मित्रांनो, सदरील व्हिडिओमध्ये आपण चतुर्थ श्रेणी कर्मचारी अर्थातच सेवक, चपरासी यांची कामे, कर्तव्य व जबाबदाऱ्या पाहणार आहोत. नंबर 1, विहित केलेल्या कालावधीत वक्तशीरपणे शाळेत उपस्थित राहील. व्यवस्थापन वर्गाचे पदाधिकारी यांनी शाळेशी संबंधित शाळा प्रमुख, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक, अधीक्षक, लिपिक आणि वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशाचे व सूचनांचे पालन करील. शाळेच्या वर्गखोल्या, कार्यालय, प्रयोगशाळा, ग्रंथालय, शाळेचे स्वच्छतागृह, इतर कक्ष तसेच शाळेचा परिसर यांची स्वच्छता नियमितपणे करील. शाळा भरणे, शाळा सुटणे, तासिका व परीक्षा कालावधीत वेळापत्रकानुसार वेळेवर नियमित घंटा वाजवील. शाळा सुटल्यानंतर सर्व खोल्या व शाळेचे मुख्यद्वार बंद करण्याची काळजी घेईल. शालेय परिसर, व्हरांडा सुशोभीकरण, भिंतीवरील चित्रे, प्रतिकृती, सूचना फलक यांची स्वच्छता नियमित करील. शासनाने आयोजित केलेल्या कोणत्याही परीक्षेसाठी आणि महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने किंवा विभागीय मंडळाने माध्यमिक शालांत प्रमाणपत्र किंवा उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षासाठी नियुक्ती केली असल्यास किंवा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने आयोजित केलेल्या परीक्षेसाठी शिपाई म्हणून काम पाहिल आणि परीक्षेचे काम कार्यक्षमतेने व शिस्तीने पार पाडील. परीक्षेची गोपनीयता राखील. शाळेचे शैक्षणिक साहित्य, क्रीडा साहित्य, दृकश्राव्य साधने इत्यादी साहित्य व्यवस्थित मांडणी करून ठेवील व त्यांचे जतन करून ठेवील. शालेय दैनंदिन कामकाजात मुख्याध्यापक, अधीक्षक, लिपिक व आपले वरिष्ठ कर्मचारी यांच्याशी समन्वय राखील आणि त्यांनी केलेल्या सूचनेप्रमाणे काम वेळेत पूर्ण करील. आवश्यकतेनुसार शाळेच्या वेळाव्यतिरिक्त आणि सुटीच्या कालावधीत वरिष्ठांच्या आदेशानुसार व सूचनानुसार शाळेत उपस्थित राहील. शालेय वर्ग व परिसरातील वातावरण उत्साहवर्धक व आनंददायक ठेवण्यासाठी संबंधित वरिष्ठांनी दिलेल्या सूचनांचे तंतोतंत पालन करील. शाळेचा शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी आवश्यक बाबीमध्ये आपला सहभाग ठेवील. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांच्यासाठी लिखित, मौखिक सूचना वेळेत त्यांच्यापर्यंत पोहोचवील. शैक्षणिक साहित्य व इतर उपक्रमासंबंधीचे साहित्य ने आण करण्याबाबत संबंधित शिक्षकांच्या सूचना पाळेल व त्यांना आवश्यक ते सहकार्य करील. शिक्षक कक्षामध्ये शिक्षकांना शैक्षणिक कामासंबंधी योग्य ते सहकार्य करील. शैक्षणिक साहित्य, क्रीडा साहित्य, दृकश्राव्य साधने, प्रोजेक्टर, रेडिओ, टेप रेकॉर्डर, संगणक, दूरध्वनी संच इत्यादी काम झाल्यावर ठेवील. या साहित्यात काही तांत्रिक बिघाड आढळून आल्यास त्याविषयी संबंधितांना वेळोवेळी माहिती देईल. शालेय परिसरात विद्यार्थ्याच्या शिस्तीपालनाच्या दृष्टीने लक्ष ठेवील. शालेय परिसरात अपरिचित संशयास्पद व्यक्ती आढळल्यास विद्यार्थ्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने तथा शाळेच्या मालमत्तेच्या दृष्टीने ही बाब तात्काळ शाळा प्रमुखांच्या निदर्शनास आणून देईल. शालेय परिसरात खाद्यपदार्थ विकणारे फेरीवाले, अन्य जाहिरात करणाऱ्या व्यक्ती यांना प्रतिबंध घालण्यास मुख्याध्यापकांना आणि संबंधितांना आवश्यक ती मदत करील. विद्यार्थ्यांना पिण्याचे स्वच्छ व पुरेसा पाणी पुरविण्याची व्यवस्था करील. विद्यार्थी विद्यार्थिनी स्वच्छतागृहाची स्वच्छता नियमितपणे राखील.
चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांची कर्तव्य व अधिकार. नंबर 1, चतुर्थ श्रेणी सेवकांची ड्युटी आठवड्यास विश्रांतीसह 50 तास आहे. ठरवून दिलेल्या वेळेत कामावर हजर राहणे, शालेय गणवेशात असणे, नेमून दिलेली कामे वेळेवर करणे, काम झाल्याअंती संबंधितास रिपोर्टिंग करणे, प्रमुख शिपायास मान देणे, काम वेळ पाहून गरजेप्रमाणे दिसेल ते काम करणे व नंतर त्याची चौकशी करून ज्याचे काम असेल त्यास जाणीव देणे, नोटीस वह्या वेळेवर फिरविणे, ज्यावेळी काम नेमून दिलेले असेल त्यावेळीच आपल्या सूचना किंवा बदल सुचविणे, प्रथम आज्ञा पाळा, नंतर रीतसर तक्रार करा. रजेवर जाताना आधी परवानगी घेणे व रजा अर्ज करणे, रजेवर जाताना आधी सहकारी शिपायास कल्पना देणे, रजेवर जाताना महत्त्वाची कामे दुसऱ्यास सोपविणे, रजेवरून परतल्यावर हजर रिपोर्ट देणे, बाहेरची कामे घेऊन जाता इतर काही कामे आहेत का याची चौकशी करून मग जाणे, बाहेरच्या कामासाठी ठराविक वेळ ठरविणे, शाळेच्या आवाराबाहेर जाताना आपण कोठे व कोणते कामात जातो याची सहकार्याला कल्पना देणे, हालचाल रजिस्टरला जाताना व येताना नोंद करणे, स्टाफ रूम, ऑफिस रूममध्ये पिण्याचे पाणी दररोज भांडी स्वच्छ करून भरणे, शालेय सभा समारंभाच्या वेळी कामे वाटून घेणे व त्याचे नियोजन आधी करणे. कामाचे नियोजन व वेळापत्रक. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याचे आठवड्यात विश्रांतीसह 50 घड्याळी तास आहेत. शाळेचे वर्गखोल्या, व्हरांडा, ग्राउंड यांचे स्वच्छतेसाठी वाटणी करून घेणे. दररोजची कामे दररोज वाटून घेणे. उदाहरणार्थ घंटा देणे, नोटिसा वह्या फिरविणे, ऑफिससमोर थांबणे, टपाल देणे, पिण्याचे पाणी भरणे, बँकेतील कामे, बागकाम. साप्ताहिक सुट्ट्याचे दिवस ठरविणे, रजेवर जाणाऱ्या सहकार्याचे कामाचे नियोजन कसे असावे हे ठरविणे, सभा समारंभ व आकस्मिक प्रसंगाच्या वेळी पडेल ते काम करण्यासाठी नियोजन करावे. रात्रपाळी करण्याची जबाबदारी चतुर्थ श्रेणी सेवकांची नाही. सार्वजनिक व स्थानिक सुट्ट्या शिक्षकेतरांना लागू आहेत. त्या दिवशी कामावर आल्यास बदली सुट्टी घेता येते, त्याचे नियोजन करणे. तक्रार. आपापसात तक्रार असेल तर वरिष्ठ शिपायामार्फत मुख्याध्यापकांसमोर मांडावी. गंभीर स्वरूपाची तक्रार असल्यास लेखी स्वरूपात पुराव्यासह मुख्याध्यापकामार्फत संस्था, शिक्षणाधिकारी व शिक्षकेतर संघटना यांच्याकडे करावी. लेखी तक्रार करण्यापूर्वी शिक्षकेतर संघटनेच्या तालुका कार्यकारिणीशी चर्चा करून सामोपचाराने स्थानिक पातळीस प्रश्न सोडविण्याचा प्रयत्न करावा. तक्रार करताना सर्व शिपायामध्ये एक वाक्यता असावी. स्थानिक तक्रारी स्कूल कमिटीच्या शिक्षकेतर सेवक प्रतिनिधीमार्फत स्कूल कमिटीसमोर मांडाव्यात. आपणाविरुद्ध तक्रार करण्याची संधी इतरांना देऊ नका.
शासकीय कार्यालय संपर्क. कोणत्याही कार्यालयात गेल्यावर आदबीने उभे राहा. आपल्या शाळेचे नाव, स्वतःचे नाव सांगा. टेबलावर काम करणारे अधिकारी कामात मग्न असतील तर थोडे थांबावं, त्यांनी विचारल्यानंतरच मग बोला. आपले म्हणणे थोडक्यात व स्पष्ट शब्दात सांगा. कार्यालयात जाताना तोंडात पान तंबाखू असू नये. शालेय गणवेशातच कार्यालयात जा. कार्यालयात दिलेल्या कागदपत्राची पोहोच टपाल बुकात घ्या. काम झाल्यावर जाऊ का असे विचारा, मगच निघा. कार्यालयाचे शिपाया सर्व माहिती विचारा. ऑफिस रेकॉर्ड. कार्यालयात मांडणीत आपला सहभाग मोठा आहे. कोणते रेकॉर्ड कोठे ठेवले आहे याची माहिती करून घ्या. कपाटावर फायलिंग नावाची यादी असते, त्याप्रमाणे फाईल्स ठेवा. जुने रेकॉर्ड सालवार विषयावर असते, ते काढल्यावर आळस न करता जिथल्या तिथे ठेवा. फाटलेली रजिस्टर्स वेळीच डिंक खळणी चिटकून घ्या. ऑफिस रेकॉर्ड काळजीपूर्वक हाताळा, कारण फार काळ ते चांगल्या स्थितीत राहिले पाहिजे. ऑफिस रेकॉर्डबाबत योग्य ती गुप्तता पाळा. ऑफिस शिक्के कुलुपात सुरक्षित ठेवा. इतरांना हात लावू देऊ नका. ऑफिसमधील कागदपत्रे बाहेर जाऊ देऊ नका. त्याच्या झेरॉक्स काढू देऊ नका. बाद झालेल्या फर्निचरची व शालेय साहित्याची नोंद लिपिकाकडे वेळीच द्या. लिपिकाचे पूर्व परवानगीशिवाय कोणत्याही रेकॉर्डला हात लावू नये. पालक संपर्क. मुले व पालक यामुळेच आपली नोकरी टिकून आहे हे लक्षात ठेवा. पालकांना आदबीने वागवा. शाळेत आलेल्या पालकास कोणास भेटायचे आहे हे समजून घ्या. आलेल्या पालकांना ऑफिसमध्ये किंवा स्टाफ रूममध्ये बसण्याची विनंती करा. त्यांना पाणी द्या. पालकांना निरोप संबंधितांना सांगून त्यांची प्रत्यक्ष भेट घालून द्या. पालकांच्या घरी शाळेचे पत्र घेऊन गेला असता तर आधी आपली ओळख करून द्या. घरी येण्याचे कारण समजावून सांगा, मगच पत्र व निरोप द्या. पालक कितीही जवळचे, ओळखीचे व संबंधित असले तरी त्यांना मानाने व आदबीने बोला. शिक्षक शिक्षिका संपर्क. शिक्षकांशी आदबीने बोला. परिपत्रके, नोटीस, वह्या वेळेवर दाखवा. वर्गात जाताना थांबून विचारून मगच आत जा. शिकविण्यात अडथळा येऊ देऊ नका. शिक्षकांनी सांगितलेली कामे नीट ऐकून घ्या. दुरुत्तरे करू नका. शिक्षकांच्या माघारी कोणाचीही निंदा करू नका. शिक्षका शिक्षकामध्ये चहाडी करू नका. शिक्षकांच्याकडे उसने पैसे मागणे टाळावे. शिक्षिका कक्षात जाताना बाहेरूनच आवाज द्या व परवानगी घेऊन मगच आत जा. मित्रांनो, ही आहेत चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याची अर्थातच सेवक चपरासी यांची कार्य, कर्तव्य व जबाबदाऱ्या. याबरोबरच अनेक कार्य, कर्तव्य व जबाबदाऱ्या या ठिकाणी सदरील PDFमध्ये उपलब्ध आहे. ही PDF आपणास हवी असल्यास ही PDF आपल्या शासन निर्णय व परिपत्रक या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्या ठिकाणावरून ही PDF आपण डाउनलोड करून घ्यावी.